नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांचं बारावी सायन्स पूर्ण झाल्यानंतर diploma in pharmacy D Pharm किंवा bachelor of pharmacy B Pharm pharmacy admission प्रोसेससाठी registration केलेलं आहे, असे पालक आणि विद्यार्थी वारंवार जे ॲडमिशन प्रोसेसमध्ये रजिस्ट्रेशनसाठी मुदतवाढ झालेली आहे त्यामुळे त्रस्त झालेले आहेत. डिप्लोमाच्या रजिस्ट्रेशनसाठी लास्ट डेट ही तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस इतकी आहे आणि बॅचलर ऑफ फार्मसी बी फार्मसाठी जी रजिस्ट्रेशनसाठी लास्ट डेट तेरा सप्टेंबर दोन हजार चोवीस होती. त्यानंतर रजिस्ट्रेशनसाठी कुठलीही मुदतवाढ ही झालेली नव्हती. त्यामुळे बऱ्याच विद्यार्थी आणि पालकांना असं वाटलं की यापुढे कुठलीही रजिस्ट्रेशनसाठी मुदतवाढ झालेली नाही, मग या ठिकाणी प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट आणि पुढचं जे वेळापत्रक आहे ते ॲज it is राहील. पण या ठिकाणी मी विद्यार्थी मित्रांनो मागच्या एका व्हिडिओमध्ये सांगितलेलं होतं की एक आनंदाची बातमी होती, फार्मसी प्रवेश प्रक्रियेला थोडीशी गती मिळणार, कारण या ठिकाणी पी सी आयने एक सर्क्युलर काढलेलं होतं की ज्यामध्ये सांगितलेलं होतं जे जुने कॉलेजेस आहेत ज्यांचे ऑलरेडी मान्यता मिळालेली आहे ते ॲडमिशन प्रोसेस सुरू करू शकतात. पण लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो, मागच्या वेळेस प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट येऊन देखील या ठिकाणी पुन्हा मुदतवाढ यांनी दिलेली होती. त्यामुळे सध्या तुम्ही एकच गोष्ट करा, प्रोव्हिजनल मेरिट लिस्टची फक्त वाट पाहत न बसता जोपर्यंत अंतिम गुणवत्ता यादी फायनल मेरिट लिस्ट येत नाही तोपर्यंत आपल्या हातात वेट करणं, प्रतीक्षा करणं याशिवाय दुसरा कुठलाही पर्याय नाही. लक्षात ठेवा या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, तुम्हाला जितका नाहक त्रास होत आहे तितका त्रास हा फार्मसी कॉलेजेसना देखील होत आहे. जी जुनी कॉलेजेस आहेत, अगदी वीस पंचवीस तीस वर्ष फार्मसी कॉलेजेस जुने आहेत, ज्यांच्या ॲप्रुव्हलचा किंवा त्यांच्या क्वालिटीचा कुठलाही प्रॉब्लेम नाही, तरी देखील पी सी आयच्या या कारभारामुळं या ठिकाणी कॉलेजेसना देखील त्रास हा होत आहे. त्यामुळं आता एक गोष्ट लक्षात ठेवा, तुमचं हंड्रेड अँड वन पर्सेंट फार्मसीच करायचं हे फिक्स असेल तर थोडीशी वेट केलं पाहिजे. कुठलाही निर्णय घाईत चुकवण्यापेक्षा या ठिकाणी तुम्ही थोडा वेळ वेट करा. जरी कॉलेजेस उशिरा सुरू झाले तरी या ठिकाणी जो तुमचा सिलॅबस आणि अभ्यासक्रम आहे तो रिड्यूस केला जाईल, दिलेल्या मुदतीत तुमचा अभ्यासक्रम पूर्ण केला जाईल. सध्या तुम्ही वेट करा, प्रतीक्षा करा. या ठिकाणी मागे मी एक व्हिडिओ बनवलेला होता की ज्यामध्ये मी न्यूजचा रेफरन्स देखील दिलेला की फार्मसी ॲडमिशन प्रोसेसला विलंब का होत आहे. तर जे ज्या कॉलेजेसनी यावर्षी नव्यानं ॲप्रुव्हलसाठी ॲप्लाय केलेलं होतं त्या कॉलेजेसचा ॲप्रुव्हलचा विषय आणि मागच्या एक दोन वर्षात जे नवीन कॉलेज सुरू झालेले त्यांच्या ॲप्रुव्हलचा आणि इन्स्पेक्शनचा विषय, या सर्व गोष्टींमुळं ॲडमिशन प्रोसेसला विलंब होत आहे. एवढं सगळं सांगून देखील तुम्ही थोडंसं वेट करा, जे अपडेट येईल मी ते तुमच्यापर्यंत पोहोचवतोय. लक्षात ठेवा, खूप सारे यूट्यूबर आहेत, ते काय करतायत, जे या वेबसाईटवरती वेळापत्रक दिसतंय तेच वेळापत्रक वारंवार बनवायचं आणि तुम्हाला फक्त सांगायचं या तारखेला येणार प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट किंवा या ठिकाणी या तारखेपासून तुम्हाला कॉलेजची यादी द्यायची. लक्षात ठेवा, अद्याप त्याचं कुठलंही अपडेट आलेलं नाही आहे. सध्या आपल्या हातात एकच गोष्ट आहे, ती म्हणजे फायनल मेरिट लिस्ट, अंतिम गुणवत्ता यादी येईपर्यंत वेट करणं. कारण सध्या जो पी सी आयचा इश्यू सुरू आहे इन्स्पेक्शनचा, त्या इश्यूमुळं तो सगळा प्रॉब्लेम येतो. आणि मी जे मागे सांगितलं की एक आनंदाची बातमी आलेली की जे जुने कॉलेजेस आहेत त्यांनी ॲडमिशन प्रोसेस प्रोसीड केली तरी चालेल. पण पी सी आयच्या हे लक्षात आलं नाही की जुन्या कॉलेजेसने असं कसं डिरेक्टली ॲडमिशन प्रोसेस चालू करता येईल. हे ॲडमिशन प्रोसेसची अथॉरिटी तर C E T cell B फार्मसाठी C E T सेलच्या हातात आहे, डिप्लोमाच्या बाबतीत डी टी ईच्या हातात आहे. आणि नव्यानं येणारे कॉलेजेस आहेत ते जर कॅपराऊंडमध्ये पार्टिसिपेट झाले नाहीत तर मग ते कुठल्या कॅपराऊंडमध्ये पार्टिसिपेट होतील? तर त्यामुळं हा जो काही वाद आहे तो मिटत नाही तोपर्यंत आपण काही सांगू शकत नाही. आणि या सगळ्या विषयाला धरून अनेक ठिकाणी कोर्टामध्ये देखील जायचा विषय सुरू आहे. जोपर्यंत हा विषय कोर्टात जात नाही, न्यायालयीन प्रक्रियेत जात नाही किंवा याबाबत पुढचं काही अपडेट येत नाही तोपर्यंत आपल्याला केवळ वेट करावं लागेल, प्रतीक्षा करावी लागेल. बाकी तुम्ही थोडासा संयम ठेवा. जर हंड्रेड अँड वन पर्सेंट तुम्हाला फार्मसीच करायचं आहे हे फिक्स असेल तर तुम्ही वेट करा, प्रतीक्षा करा. डिप्लोमाच्या बाबतीत सांगायचं झालं तर रजिस्ट्रेशनची लास्ट डेट ही या ठिकाणी तीस सप्टेंबर आहे. त्यानंतर मग पुन्हा ऑक्टोबर महिन्यामध्ये तुमचे provisional merit list, final merit list येणार आहे आणि त्यानंतर कॅप राऊंड सुरू होईल. आणि बॅचलर ऑफ फार्मसी बी फार्मच्या बाबतीत यांनी सांगितलेलं होतं अठरा तारखेला प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट येईल आणि या ठिकाणी आज एकोणीस तारीख ते वीस तारखेला ग्रीव्हियन्स पिरियड आहे, पण अद्याप वेबसाईटवरती कुठल्याही पद्धतीनं प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट आलेलं नाही आहे. तेवीस तारीख यांनी फायनल मेरिट लिस्टसाठी दिलेली आहे. वेबसाईटवरती कुठलं अपडेट का आलेलं नाही आहे? तर हा जो ॲडमिशन प्रोसेसमध्ये पी सी आयमुळे झालेला गोंधळ आहे त्यामुळं ही प्रोसेस थांबलेली आहे. अगदी तुम्ही एम फार्मच्या बाबतीत बघितलं असेल तर देखील या ठिकाणी रजिस्ट्रेशन सुरू होऊन मध्येच थांबलं जीपॅटच्या मार्क्सच्या गोंधळामुळं आणि then पुन्हा ती प्रोसेस सुरू झाली आणि ती पण प्रोसेस आता स्टक झालेली आहे. आत्ता आपल्या हातात केवळ एकच गोष्ट आहे, ती म्हणजे वेट करणं, प्रतीक्षा करणं. या वेबसाईटवरती चेक करत राहा, जे काही अपडेट माझ्यापर्यंत येईल पी सी I संदर्भातला असेल किंवा अन्य कुठलं न्यायालयीन प्रक्रियेसंदर्भातलं, ते तर अपडेट मी तुमच्यापर्यंत पोहोचवणारच आहे. आणि आता जर अपडेटच माझ्याजवळ काही नसेल कुठलं इतर, तर मग केवळ तुम्हाला उगीचच कुठल्या तरी खोट्या आशेला लावणं किंवा केवळ व्ह्यूजसाठी सतत व्हिडिओ बनवत राहणं यात काही अर्थ नाही आहे. बऱ्याच म काही विद्यार्थ्यांकडून असं मी समजलं की जे काही यूट्यूबर आहेत ते वारंवार सतत व्हिडिओ बनवत राहतात, या तारखेला यादी द्यायची आहे, एवढे मार्क्स असतील तरी तुम्हाला कॉलेजेस मिळेल, आमच्याशी संपर्क करा, कॉन्टॅक्ट करा. ते केवळ व्ह्यूजसाठी, प्रसिद्धीसाठी त्या गोष्टी करतायत. आपल्याला त्या गोष्टीसाठी हे सगळं काही करायचं नाही आहे. आपल्याकडे ऑलरेडी खूप सारे विद्यार्थी आहेत, आपल्याकडे असणारा सबस्क्रायबर काउंट बघा, आपलं क्वालिफिकेशन देखील त्या फील्डमधलं आहे. त्यामुळे उगीचच कोणाच्याही म्हणण्यावरती जाऊ नका, कोणाच्याही बोलण्याला फसू नका. केवळ तुम्ही ॲडमिशन प्रोसेसचं जे काही अपडेट आहे, एकतर सी ई टी सेलच्या वेबसाईटवरती येतच आहे आणि आत्ता त्या वेबसाईटवरती काय येत नाही आहे because या पी सी आयच्या गोंधळामुळं वेळ होत आहे. जे काही अपडेट येईल ते मी तुमच्यापर्यंत पोहोचवेलच. फक्त थोडासा संयम ठेवला पाहिजे, वेट केलं पाहिजे. अगदी कॉलेजेसना देखील काळजी लागून राहिली आहे की कधी कॉलेजेस सुरू होतील, का तर आम्हाला देखील सिलेबस कव्हर करायचा असतो, पुढे आमच्या पुढेही काही लिमिटेशन्स येत असतात.
सो थोडंसं वेट करणं याशिवाय आपल्या हातात काही नाही आहे. आणि तुमचं जर फिक्सच आहे की तोच पर्टिक्युलर कोर्स करायचा तर तुम्ही वेट करा. बाकी जर तुम्हाला असं वाटत असेल की माझे मार्क्स कमी आहेत तर तुम्ही इतरही पर्याय डोळ्यापुढे ठेवू शकता. आता ॲडमिशनसाठी कट ऑफ कुठे बघायचा हे मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलंच होतं आणि शिवाय आपल्या चॅनलवरती जी प्लेलिस्ट आहे त्या प्लेलिस्टमध्ये तुम्हाला कट ऑफ पाहता येईल. एक साधारणपणे दोन तीन दिवसामध्ये मी एक व्हिडिओ बनवेल की किती मार्क्स असतील तर कोणतं कॉलेज मिळू शकतं का, किंवा कट ऑफ कुठे पाहायचं आहे, कुठलंही कॉलेज निवडताना कुठल्या गोष्टींची काळजी घ्यायची आहे आणि तुमची जी फसवणूक होऊ नये कुठल्याही इतर लोकांकडून. लक्षात ठेवा, तुम्हाला कॉलेजची यादी किंवा कट ऑफ बघण्यासाठी कोणाला पे करायची गरज नाही आहे, तर या वेबसाईटवरतीच त्या सगळ्या गोष्टी अवेलेबल आहेत. तर ते पुढच्या एखाद्या व्हिडिओमध्ये सांगेल. सध्या फक्त तुम्ही जे वारंवार डाऊट विचारत होता ते सॉल्व्ह करण्यासाठी हा व्हिडिओ होता. ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जे कोणी बी फार्मला ॲडमिशन घेत आहेत तसेच डिप्लोमाला त्यांच्यासह हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.